गेल्या वेळेला मला वाटतं मी माझ्या आजोबांचं एक उदाहरण तुम्हाला दिलं होतं कारण हे तुम्हाला सांगितलं पाहिजे मागेही सांगितलं असेल की शिवसेना प्रमुखांना आणि माझ्या आजोबांना दोघांनाही शालेय शिक्षण पूर्ण नाही करता आलं दोघांनाही जवळपास सातवी मध्ये फी भरायला पैसे नाहीत म्हणून शाळा सोडावी लागली पण शाळा सुटली तरी त्यांचं शिक्षण नाही थांबलं कारण घरामध्ये संस्कार हा एक विषय असतो तो घरामध्ये जास्त असतो आपण मुलांना संस्कार संस्कारित करतो संस्कार देतो म्हणजे नेमकं कर काय करतो आई वडील आपल्या मुलांना संस्कार देतात म्हणजे काय करतायत की काय वया पुस्तकं पाठे घेऊन नाही बसत तर स्वतःच्या वागणुकीतून एक आपण कसे वागतो तशी आपली मुलं वागत असतात आणि मग घराणेशाही म्हणतात ती तशीच म्हणजे वडिलांनी एवढा घोटाळा केला तर मुलगा आणखीन मोठा घोटाळा करणार तर या सगळ्या गोष्टी या संस्कारातून येतात आणि आता नवीन आधुनिक है। है आता मा जे काही तंत्रज्ञान तुम्ही म्हणताय कॉम्प्युटर हे आहेच म्हणजे आता माध्यम ही बदलायला लागली आजही शाळेमध्ये पाठी आहे की नाही मला कल्पना नाही कारण आपण सगळेजण जे माझ्या वयाचे आहेत ते पाठीवरती अक्षर गिरवत शिकलेले आहेत आणि बहुतेक आपली अक्षर हे आपल्या आईने आपला हात हातात धरून गिरवून घेतलेली आहेत म्हणून तिला मातृभाषा म्हणतो आपण उ ए सगळे जे काय आहे हे सगळं तिकडनं पाठीवरती गिरून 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 आपण ही अक्षर गिरवत मोठे झाली तेव्हा कुठे कॉम्प्युटर होता पाठीवरती अक्षरं गिरून मोठी झालेली आपण माणसं पण शिक्षण म्हटल्यानंतर त्या पाठीवरती गिरून मोठे झालेल्या माणसानेच कॉम्प्युटर शोधलाय हे सुद्धा आपण मान्य केलं पाहिजे तो सुद्धा कोणी जो कॉम्प्युटरचा शोधक किंवा जनक असेल तो सुद्धा तेव्हा कुठे शिकला असेल आणि शिक्षण पद्धती ही कालानुरूप मला असं वाटत बदलत बडलत बदलत गेली पाहिजे मध्ये मी एक यांचा सोनम वांगचूक त्यांचा कार्यक्रम पाहिला काय आपल्या देशामध्ये परत तेच सांगतो शिक्षण आणि शिक्षक मिळालं नाही तर चांगल्या लोकांना सुद्धा कसं देशद्रोही ठरून तुरुंगात टाकलं जातं हे सोनम वांगचूक एक उत्तम उदाहरण आहे मग काय त्याचा उपयोग खरा करून घ्यायला पाहिजे ते म्हणतायत काय त्याच्याकडे दुर्लक्ष करून नको तो त्याच्या कपाळावर शिक्का मारून दिले आतमध्ये टाकून किती दिवस सडतील आतमध्ये देव जाणे पण अशी माणसं आपल्या देशात आहेत आणि त्यांनी जे सांगितलं की ते राहत ते कुठे लेह ले लडाखमध्ये राहतात त्यांचा जन्म तिकडे झाला गावामध्ये शाळा नव्हती आणि गावात शाळा नव्हती तर त्याचं त्यांनी काय म्हंटल की त्याचा फायदा असा झाला की माझ्या आईनी मातृभाषेमध्ये अनेक गोष्टी मला शिकवल्या याचा उपयोग मला आत्ता होतोय आणि कसा फरक पडतो आपण जे काय म्हणतो ए फॉर ऍपल बी फॉर बॅट अमुक तर आमच्याकडे ए फॉर फॅन फॅनच नाही तर दाखवणार काय फॅनच नाहीये तर ही जी काय पद्धत आहे ना ही ही पद्धत थोडी नाही म्हटलं तरी कालानुरूप आणि थोडीशी पद्धतीने विभागावर ही थोडीशी बदलली गेली पाहिजे आज कॉम्प्युटरचा तो जो काही विषय आहे अनेकदा राजकारण आल्यानंतर म्हटल्यानंतर निवडणुकीच्या दिवसात आता रेवडी तर सरसकट झालेली आहे सरसकट म्हणजे दुसरा देईल तो रेवडी आणि आम्ही करतो उपकार हे असं आता आत्ताचं राजकारण आहे